या मालिकेच्या चोवीस ऑक्टोबरच्या भागामध्ये आता या सगळ्याची मास्टरमाइंड माया आहे. माया मास्कमॅनची माणूस आहे. मास्कमॅन आणि माया यांचं काय नातं आहे? ज्या वेळेला पैसा अडका घेऊन मास्कमॅन पळालाय त्यावेळेला खऱ्या प्रकारचं हे सत्य समोर आलंय. मास्कमॅनला मदत करणारी माया आहे आणि मायाला लागले तेव्हा मास्कमॅन येऊन तिला अलगद प्रेमाने कसा उचलतोय आणि हे कुणी पाहिलंय, काय नक्की आहे पाहूया. जानकी सांगत असते, आज काहीही झालं ना तरीसुद्धा आता आपण छानपैकी बिझनेस सुरू करायचा आहे. त्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, हो रणदिव्यांचं गुडविल तर आपल्यासोबत आहे. सौमित्र सांगतो, हो रणदिव्यांच्या गुडविलवर आपल्याला हा बिझनेस करायला सोपं जाईल. यावरती ऋषिकेश म्हणतो, हो नाना आणि आईंची पुण्याई यावेळेला आपल्याला कामी येणार आहे. त्यावरती नाना म्हणतात, हे बघा फक्त गुडविलवरती भागणार नाहीये, आपल्याला खूप मेहनत करावी लागणार आहे. यावरती ऋषिकेश आणि सौमित्र सांगायला लागतो, नाना तुम्ही काळजी करू नका, काही झालं ना तरी सुद्धा आपण आता या सगळ्यामध्ये मेहनत करायची आणि पुन्हा एकदा नव्याने जोमाने उठायचं आहे. असं म्हणत सगळ्यांचं ठरतं की सगळ्यांचे दागिने, सगळ्यांकडे असलेलं थोडंफार काय स्थावर मालमत्ता हे सगळं सगळं आता एकत्रितपणे आणायचं आणि आता छानपैकी बिझनेस सुरू करायचा. पण ही नतद्रष्ट आजी जी आता ह्याच घरात राहत असते, म्हणजे ॲक्च्युली हे सगळ्यांचं जर का बाहेर पडले तर तिला सुद्धा या सगळ्यामध्ये आता बाहेर पडावं लागणार असतं हे माहिती असून सुद्धा आता इकडे ती ह्या सगळ्या बित्तम बातम्या ऐश्वर्यापर्यंत पोहोचवायचं काम का करत असते हे मात्र काही कळत नसतं. ती लगेचच ऐश्वर्याला कॉल करते आणि ती म्हणते, गुंडे एक खूप मोठी वाईट बातमी आहे. आणि त्यावेळेला मग आता ऐश्वर्या म्हणते, मला नेहमीच कळतं की ज्या ज्या वेळेला तुम्ही आता म्हणजे हे करताना फोन त्या त्या वेळेला काहीतरी वाईट बातमी ही असतेच असते आणि म्हणूनच तुम्ही काय करता ते सगळं वाईटच असतं. आजी म्हणते, जरा तोंड सांभाळून बोलशील का, माझ्याशी या भाषेत बोलू नकोस, कारण मुळातच मुळातच तू जे काही बोलतेस ना तुला आता चांगलंच फटका देईन मी. अगं मूर्ख मुली, तुझ्या नादाला लागून लागून मला या सगळ्यामध्ये आता खूप मोठा फटका बसलाय. दोनदा मी आता तुझ्याशी बोलता बोलता पकडली गेले आणि दोनदा तुझ्याशी बोलता बोलता मी वाचले आणि तरीसुद्धा मला बोलतेस मला बोलतेस की आता तुम्ही वाईट बातमी देता. यावरती ती म्हणते, हे बघा आजी, तुम्ही काय माझ्यावरती उपकार करत नाही आहात, मुळातच तुम्हाला माझी आणि मला तुमची गरज आहे म्हणून हे सगळं चाललंय आणि तुम्ही माझ्यावरती उपकार केल्याची भाषा कशाला बोलताय? काही झालं तरी सुद्धा दोघींची गरज आहे ना म्हणून हे सगळं चाललंय, बोला काय बातमी आहे? असं म्हटल्यावर ती आजी आता सगळा प्रकार सांगायला लागते आणि आजी सांगते, काही नाही, या रणदिव्यांनी सगळे प्रॉपर्टी सगळे पैसे हे एकत्रितपणे आणलेले आहेत आणि स्वतःचे दागिने पैसे हे सगळं विकून हे रणदिवे आता इकडे मोठे काहीतरी बिझनेस सुरू करतायत. यावरती मग आता लगेचच ऐश्वर्या म्हणते, अच्छा ह्या प्लॅन आहे त्यांचा, पण काही काळजी करू नका, मी या सगळ्यामध्ये आता काही झालं तरीसुद्धा म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी हा प्लॅन यशस्वी होऊ देणार नाही आहे. आणि त्यानंतर आजी म्हणते बघ तू काय करायचं ते, पण या सगळ्यामध्ये मला अडकवू नकोस म्हणजे झालं. ऐश्वर्या म्हणते मी यांचा आता प्लॅन यशस्वी होऊ देणार नाही, तुम्ही काळजी करू नका. आणि त्यानंतर ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये प्लॅन चालतो, ती लगेचच आता इकडे मास्क मॅनला हे सगळं कळवते. मग त्या रात्री मास्क मॅन सुद्धा आता खूप मोठं प्लॅनिंग करतो. त्या रात्री सगळे रणदिवे एकत्र जमतात. जानकीने तिचे सगळे दागिने, आता अवंतिकाने तिचे सगळे दागिने, सुमित्राचे दागिने आणि घरामध्ये असलेली कॅश, हे सगळं सगळं जे काही आहे ते सगळं सगळं आता इकडे म्हणजे पकडलेलं असतं, सगळं आणलेलं असतं आणि एकत्रितपणे ठेवलेलं असतं. आणि त्यानंतर मग आता लगेचच हे सगळं होत असताना आजी सांगायला लागते, म्हणजे इकडे सुमित्रा सांगायला लागते सगळ्यांनी सगळ्यांचं तर दिलेलं आहे, पण आता काही झालं तरीसुद्धा आपण छानपैकी बिझनेस सुरू करायचा. ऋषिकेश म्हणाला तू जानकी हे सगळं पुरेल ना आपल्याला? जानकी म्हणते शंभर टक्के पुरेल, काही झालं तरीसुद्धा आता आपल्याला कोणत्याही गोष्टीची काही फिकीर नाहीये, तेवढे पैसे आणि तेवढी सगळी अमाऊंट आपल्याकडे तयार झालेली आहे. आणि त्यामुळे तितक्या सुमित्रा आपल्या गळ्यामधलं मंगळसूत्र काढते आणि हे सुद्धा घ्या असं म्हणायला लागते. त्यावरती ऋषिकेश म्हणतो आई काय करतेस तू, म्हणजे हे तुझं स्त्रीधन आहे, हे तुझं सौभाग्याचा अलंकार आहे आणि हा का तू देतेस? यावरती जानकी म्हणते आई खरंच याची काहीच गरज नाहीये, काही झालं तरी सुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये आता हे देण्याची खरंच गरज आहे का? खरंच गरज नाहीये, प्लीज आई हे घाला बरं. सुमित्रा म्हणते हे बघ मला माझं बिझनेस, आपला बिझनेस किंवा आपलं प्रॉपर्टी परत मिळवण्यासाठी हे सुद्धा द्यावं लागलं तरी काही हरकत नाहीये. जानकी म्हणते पण सध्या त्याची गरज नाहीये, आपल्याकडे योग्य ते पैसे जमलेले आहेत आणि आता याच्यातच आपण आता योग्य ते प्रकार करूया. असं म्हटल्यावरती जानकी ते मंगळसूत्र परत देते. माया मात्र हे सगळं ऐकत असते. आणि त्यानंतर आता इकडे मायाच्या डोक्यात काहीतरी प्लॅन चालू असतो. म्हणजे आपला आत्तापर्यंत मायावरती फक्त डाऊट असतो, पण प्रेक्षकांनो आता आपला म्हणजे आपला डाऊट पूर्णपणे आता क्लिअर झालेला असतो. आणि त्यावेळेला मग आता तोपर्यंत ह्या एपिसोडमध्ये आपल्याला कळणार असतं की मायाच खरी कल्प्रिट आहे. आणि तोपर्यंत सारंग येतो आणि दादा हा माझासुद्धा होल्ड घ्या, माझासुद्धा शेअर ह्याच्यामध्ये आहे. यावरती मग आता लगेचच जानकी सांगते सारंग भाऊजी अहो तुम्ही कुठून आणलेत पैसे, आणि खरंच पैशांची व्यवस्था सगळी झालेली आहे, तुम्ही काही वेगळे पैसे देण्याची गरज नाहीये, काही झालं तरी सुद्धा अहो काही गरजच नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते सुमित्रा सारंग तू कुठून पैसे आणलेस? त्यावरती सारंग आता आपल्या एका खिशामधून रिकामी चावी काढतो, ती परत आत टाकतो आणि तीस हजार रुपये सगळ्यांच्या समोर देतो. जानकी म्हणते हे इतके पैसे तुम्ही कुठून आणलेत? सौमित सांगा बरं सारंग भाऊजी तुम्ही काय केलेत, ही गोष्ट आम्हाला कळली पाहिजे. असं म्हटल्यावर ती सारंगला काही बोलत नसतो. मग त्यानंतर त्यानंतर लगेचच आता इकडे स जानकी म्हणाले, बोला सारंग भाऊजी, तुम्ही आत्ता मगाशी ज्या वेळेला पैसे काढत होतात त्यावेळेला तुमच्या दुसऱ्या हातामध्ये काय होतं? त्यावरती सारंग म्हणतो, काही नाही वहिनी. यावरती सुमित इकडे आता जानकी म्हणायला लागते, असं कसं काही नाहीये, काहीतरी तर आता असणारच आहे. काही झालं तरी तुम्ही खोटं बोलताय, मला खरं खरं जे काही आहे ते सांगा. यावरती सारंग म्हणतो, काही नाही, मी माझी बाईक विकली. त्यावरती जानकी म्हणते, अहो असं काय करताय, ती फक्त बाईक नव्हती, तुम्हीच तर म्हणायचात ना की वहिनी ही माझी मैत्रीण आहे, ही माझी लक्ष्मी आहे, मग तुम्ही कशा प्रकारे या लक्ष्मीला दिलत? म्हणजे खरं सांगायचं तर आता तुम्ही तीन भावंडांसाठी हे ही लक्ष्मी किती महत्त्वाची होती किंवा तुमच्या किती आठवणी होत्या. तिघांनी त्याच्यावरती राईड केली होती, ओवीला कित्येक वेळा तुम्ही फिरवलं होतं आणि असं असताना तुम्ही तुमची लक्ष्मी विकलीत का? यावरती सारंग म्हणतो, वहिनी अहो बिझनेस सुरू करायचा आहे ना, मग काही झालं तरी सुद्धा माझा सुद्धा खारीचा वाटा असला पाहिजे ना, म्हणून मी हे सगळं केलंय. तू बिलकुल चिंता करू नकोस, काही झालं तरी काय आपण पुन्हा ती लक्ष्मी घेऊ ना. यावरती जानकी सांगायला लागते, भाऊजी मी तुम्हाला वचन देते, एकदा का आपला बिझनेस सुरळीत चालू झाला ना की मी तुमची ही लक्ष्मी तुम्हाला परत आणून देणार शंभर टक्के. त्यावरती मग आता लगेचच ऋषिकेश म्हणायला लागतो, हो तू काही काळजी करू नकोस, कारण मुळातच ज्या वेळेला मी माझं कडं गहाण टाकलं होतं ना तेव्हा सुद्धा जानकीने मला सांगितलं होतं की मी तुमचं हे कडं परत देणार आणि तिने तिचं वचन पाळलं. जानकीने तिचं वचन पाळत ते माझं कडं परत आणले, त्यामुळे तू चिंता करू नकोस, तुझी सुद्धा बाईक ती नक्कीच परत आणणार, असं म्हणत तो सारंगला आता इकडे आश्वासन देतो. बरं हे सगळं चालू असताना फायनली सुमित्राचे डोळे पाणावतात. आपल्या मुलांच्या मधले प्रेम, आपल्या मुलांच्या मधला सच्चेपणा हा तिला खूपच भावतो. आणि त्यानंतर जानकी सांगते, काळजी करू नका, काही झालं तरी सुद्धा या ऐश्वर्या नावाच्या चेटकिणीला ठेचून मी आता तुमची बाईक नक्कीच परत आणणार आहे आणि आता आपण छानपैकी बिझनेसची सुरुवात करायची. नाना म्हणतात, पण जानकी आपण बिझनेस कसला करायचा आहे? जानकी सांगते, नाना माझं ठरलंय, आपण मसाल्याचा बिझनेस करायचा आहे आणि या बिझनेसमुळे आपल्यालाच नाही तर इतर लोकांना रोजगार सुद्धा मिळणार आहे. सुमित्रा म्हणते, हो खरंच आहे, या बिझनेसमुळे आपण तर काहीतरी बिझी होऊच, पण त्याचप्रमाणे अनेक लोकांना जानकी तुझ्यामुळे आता हा म्हणजे व्यवसायाचा श्री गणेशा करता येणार आहे. अनेक लोकांना या सगळ्यामध्ये आता इकडे काहीतरी चांगल्या पद्धतीने बिझनेस करता येणार आहे. खरंच तुझं कौतुकच आहे, असं म्हणत सगळेजण आता मसाल्याचा बिझनेस करण्यासाठी उत्सुक असतात आणि जानकी त्या सगळ्यामध्ये पुढाकार घेते. जानकी सांगते, मला या सगळ्यामध्ये मसाल्यातलं सगळं समजतं, त्यामुळे फायनली माझं ठरलंय, आपला बिझनेस पक्का. फायनली बिझनेस करण्याचं पक्कं ठरतं, कोणता बिझनेस करायचं ते सुद्धा ठरतं, एक एक छोट्या मोठ्या गोष्टी आता ठरतायत. आणि हे सगळं होत असताना रात्रीच्या वेळेला आता इकडे आलेली आहे लता जानकीकडे आणि ती सांगते, जानकी असं म्हटल्यावर ती जानकी म्हणते, आई काय झालं? यावरती ती म्हणते, हे बघ ह्या बांगड्या, ही माझी आयुष्यभराची जमापुंजी. तुम्ही सगळेजण इतकं जे काही करताय ना त्याच्यामध्ये माझा हा खारीचा वाटा. त्यावरती जानकी म्हणते, आई खरंच याची काही गरज आहे का? याची खरंच काही गरज नाहीये. मुळातच आता इकडे तू हे सगळं करण्याची गरज नव्हती. असं म्हटल्यावरती ती म्हणते, असं कसं असं कसं म्हणतेस तू? अगं काही झालं तरीसुद्धा हे सगळं कोणामुळे घडलंय? हे सगळं घडलंय ते म्हणजे व्यक्ती आहे मी, माझ्यामुळेच हे सगळं घडलेलं आहे ना. मग जर का असं असेल तर कुठेतरी मला आता त्याची भरपाई करू दे ना. काही झालं तरी सुद्धा तू तू या सगळ्यामध्ये आता इतकं काही करतेस आणि माझ्याकडून इतकं थोडंसं झालं तर ठीक आहे ना. तू म्हणजे हे जे काही प्रॉपर्टी दिलीस ना ती माझ्याचसाठी प्रॉपर्टी दिली होतीस ना, पेपर माझ्यामुळेच हे कुठेतरी घडलंय ना, तर माझा खारीचा वाटा किंवा माझा आशीर्वाद समजून तरी तू हे घे. जानकी म्हणते, पण आई खरंच त्याची काही गरज नाही आहे, कारण मुळातच या सगळ्यामध्ये आता पैशाची व्यवस्थितरित्या सोय झालेली आहे आणि असं असताना कशासाठी आता हे सगळे पैसे परत घ्यायचे? यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते ती, हे बघ तू जर का पैसे घेतले नाहीस ना तर मला वाईट वाटेल आणि म्हणूनच म्हणूनच मी तुला सांगते की तू हे पैसे घे. असं म्हटल्यावरती ती म्हणते, बरं बाबा तुझी इच्छा आहे ना की मी हे पैसे घ्यावे तर मी हे नक्कीच तुझे सुद्धा आशीर्वाद म्हणून हे दागिने घेते. असं म्हणत तिच्याकडे असलेली थोडीफार जमापुंजी ही सगळी आता ती जानकीच्या हवाली करते आणि जानकीच्या हवाली करून ती आता बिझनेसमध्ये आपला सुद्धा कुठेतरी थोडाफार खारीचा वाटा असावा ते तिला देते. मग आता इकडे ती सांगायला लागते, खरं सांगू का तर मला माझ्या मनामध्ये खूप गिल्ट वाटते ग की माझ्यामुळे हे सगळं घडलंय. आणि त्यानंतर जानकी म्हणते, आई तू सारखं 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 आता स्वतःला दोष देणं बंद कर. काही झालं तरी सुद्धा तू काही हे मुद्दाम केलेलं नाहीयेस, असं म्हणत ती आपल्या आईला समजवत असते. तोपर्यंत हे सगळं चालू असताना तिकडे माया येते आणि माया आता सांगायला लागते, खरंच आहे ना, म्हणजे काही झालं तरी सुद्धा तुमच्या आई तुमच्यासाठी इतकं जे काही करतायत ते घ्या की, त्यांचा आशीर्वाद समजून तरी तुम्ही आता हे घ्या. असं म्हटल्यावर ती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते, जानकी तुम्ही दोघी जणी काही ऐकणार नाहीयेत, ठीक आहे मी तुम्ही दोघी म्हणताय म्हणून आता हे ठेवून घेते. असं म्हणत ती आता आईच्या बांगड्या ठेवून घेते आणि त्यानंतर मग ती ज्या ठिकाणी बांगड्या ठेवते ती गोष्ट किंवा ती जागा माया अगदी निरखून निरखून पाहत असते. आता खरं तर मायावरती आत्तापर्यंत कुणाचा संशय नसल्या कारणाने कुणालाच काही कळत नसतं किंवा मायापासून आपल्याला वाचायला पाहिजे ही गोष्टसुद्धा कुणाच्याही पचनी पडत नसते आणि त्यामुळे जानकी या सगळ्यामध्ये आता बिनधास्तपणे मायाच्या समोरच ती जे कुठे पैसे ठेवलेले आहेत ते पैसे वगैरे ठेवते. आता माया या सगळ्यामध्ये ते अगदी निरखून पाहत असते आणि जानकीने ठेवलेले पैसे हे मात्र आता इकडे मायाने पाहिलेले असतात आणि त्यानंतर इकडे आता माया ते पैसे बघून निघून जाते. तोपर्यंत जानकी सांगते, आई तू चिंता करू नकोस, एकदा का हा बिझनेस सुरू झाला ना की रणदिवे कुटुंबामध्ये कोणत्याही प्रकारचं आता पुढे संकट येणार नाहीये. हा एकदा बिझनेस सुरू झाला की आता मागे वळून पाहायचं नाहीये. माया म्हणते, खरंच तुम्ही खूप जिद्दीचे आहात, म्हणजे या सगळ्या इतक्या संकटावरती इतकं तोंड देत आहे तुम्ही, खरंच तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. तो ऋषिकेश नानांच्या इथे आलाय. नाना म्हणतात ठीक आहे, झालं गेलं गंगेला मिळालं, नवीन सुरुवात आपण करतोय ना. ऋषिकेश म्हणतो हो नाना, आता आपण छानपैकी नवीन बिझनेस सुरू करायचा आहे आणि काही झालं तरी मागे वळून पाहायचं नाहीये आणि जोपर्यंत आपलं कुटुंब एकत्रितपणे आहे ना तोपर्यंत मला नाही वाटत की कुणालाही घाबरण्याची किंवा कुणालाही करण्याची आपल्याला काही गरज आहे नाना. नाना म्हणतात हो, आणि मला माझ्या मुलांवरती विश्वास आहे, काही झालं तरी कोणत्याही संकटातून माझी मुलं योग्य तो मार्ग काढणार म्हणजे काढणारच. असं म्हणत नाना आणि सुमित्रा हे आपल्या मुलांवरती भलतेच खुश असतात आणि शून्यातून सुद्धा जग निर्माण करण्याची त्यांची आता इच्छा असते. यावरती मग ऋषिकेश म्हणतो पण यावेळेला मी ना त्या ऐश्वर्याला सोडणार नाहीये, जे काही तिने आपल्यासोबत केलंय ना आणि त्याचबरोबर सारंगच्या सोबत सुद्धा जे काही केलंय त्यामुळे मी त्या ऐश्वर्याला बिलकुल सोडणार नाहीये. ती जे काही वागते ना त्यामुळे त्यामुळे आता आपल्या घराला इतका त्रास झालाय ना. यावरती सुमित्रा म्हणते हे बघ, तू पुन्हा पुन्हा तो विषय काढू नकोस, ठीक आहे, त्या ऐश्वर्याने जे काही गेलं झालं गेलं, गंगेला मिळालं, उगाचच तिला आता धडा शिकवण्याच्या भानगडीत पडू नको, आपण याच्यातून बाहेर पडूया. यावरती सौमित्र इकडे ऋषिकेश सांगायला लागतो नाही आई, प्रत्येक वेळेला आपण आता हे असंच म्हणत आलो, प्रत्येक वेळेला आपण हे असंच करत आलो की जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, पण तसं लहान करायचं नाहीये. म्हणजे यावेळेला ऐश्वर्याला धडा शिकवल्याशिवाय आता मी गप्प बसणार नाहीये, प्रत्येक वेळेला तिला सोडून चालणार नाहीये. यावरती नाना म्हणतात हे बघ, डोक्यात राग करून काहीही करू नकोस, जे काही करशील ते शांतपणाने कर. असं म्हटल्यावरती मग आता त्या दिवशी रात्री इकडे सगळे दागिने जिथे ठेवलेत तिथे आता मास्कमॅन चोरण्यासाठी आलाय. बरं आता मास्कमॅन आलाय तो लपून छपून नाही आलाय, तर तो प्रॉपर दारातून आतमध्ये एंट्री घेऊन आलेला आहे. दारातून एंट्री घेऊन तो आता प्रॉपर रूममध्ये जाऊन तिथून तो हे घेणार आहे. आता दार उघडलं कोणी तर या सगळ्यामध्ये माया आपल्याला सस्पिशियस दिसते आहे. तो मास्कमॅन जानकीच्या रूममध्ये येतो, कोणत्याही प्रकारच्या शोधाशोधी न करता तो परफेक्ट त्याच ठिकाणी जातो ज्या ठिकाणी जानकी आणि ऋषिकेश यांनी सगळे दागिने किंवा पैसे हे सगळे ठेवलेले असतात. त्या ठिकाणी गेल्यावरती तो बरोबर तेवढाच भाग उघडतो आणि सगळे दागिने आणि पैसे काढून घेतो. जानकी आणि ऋषिकेशला जाग येते, ए काय करतोयस, ए काय करतोयस असं म्हणत त्याला अडकवण्याचा किंवा त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला जातो, पण तोपर्यंत तो मास्कमॅन पळून जातो. जानकी ऋषिकेश त्याच्या मागे धावण्याच्या आधी आपली जमापुंजी आहे की नाही हे चेक करण्यासाठी येतात. त्यावेळेला जानकी म्हणते तो सगळं घेऊन पळालाय. बरं हे सगळं चालू असताना तो मास्कमॅन पळतोय, पण त्याच्या इथे माया दिसते आपल्याला. माया सुद्धा त्याच्या मागे पळती आहे. ॲक्च्युली ती हे दाखवायचा प्रयत्न करते आहे की मी त्याला पकडायला जाते, पण माया त्याला पकडायला जात नाही हे पुढे असलेल्या एका गोष्टीने सिद्ध होतं. इकडे तोपर्यंत आता ऋषिकेश आणि जानकी येतात खाली आणि लगेचच नाना आणि सुमित्राला आवाज येतो, काय झालं? त्यावरती तो ऋषिकेश सांगायला लागतो, आई आपले दागिने घेऊन तो माणूस पळालाय, आम्ही त्याला पकडतोय. इकडे ऐश्वर्या हे सगळा प्रकार माहिती असतो म्हणून ऑलरेडी रणदिव्यांच्या बंगल्याच्या इथे येऊन थांबलेली असते, काय नक्की घडतंय कसं घडतंय हे पाहण्यासाठी. आणि त्याच वेळेला मास्क मॅन पळालेला ऐश्वर्याने पाहिले, त्या मास्क मॅनच्या मागे आता पळालेली माया सुद्धा त्यांनी पाहिलेली आहे. आणि हे दोघं पाहत असताना ती विचार करते की हा मायाचं काय काम, आणि त्याच वेळेला मायाला खाली ठेच लागते म्हणून माया पडते. ज्या वेळेला माया खाली पडते त्यावेळेला एक समोरचं दृश्य जे दिसतं ते म्हणजे माया पडले तर मास्कमॅन मध्येच थांबलाय आणि तो थांबून मायाकडे आलाय. म्हणजे मायाबद्दल त्याला काहीतरी आपुलकी दिसते. तो मागे येतोय, मायाला उचलायचं काम करतोय आणि स म्हणजे ते दोघं जण जणू काही एकमेकांना ओळखत आहेत अशा आविर्भावामध्ये ते दोघं जण एकमेकांकडे पाहत आहेत. आणि हे सगळं पाहते ते म्हणजे ऐश्वर्या आणि ती विचार करते, नाही नाही या मास्कमॅनचा आणि मायाचा संबंध तरी काय, यांचं नक्की चाललंय तरी काय. ऋषिकेश घरी येतो आणि त्यानंतर नाना म्हणतात, काय रे पकडला गेला का तो? यावरती ऋषिकेश सांगतो, नाही नाना, तो माणूस पळून गेलेला आहे. आणि त्यावरती सुमित्रा म्हणते, म्हणजे आपले सगळे दागिने पैसे घेऊन तो पळून गेला. आता खऱ्या अर्थाने रणदिवे कंगाल झालेले आहेत. सगळी स्थावर प्रॉपर्टी, घर, बिझनेस सगळं सगळं त्यांच्या हातातून गेलेलं आहे. आणि त्यानंतर असलेली जमापुंजी, नसलेले दागिने सगळं सगळं घेऊन तो गेलाय. सुमित्राला चक्कर आली आहे. पण या मायाचं भांडं फुटलेलं आहे. नक्की माया आणि मास्कमॅनचं नातं काय आहे, माया त्याची का मदत करते, येणाऱ्या भागातच कळणार आहे.